नमस्कार, आता आपण आहोत मालवण घुमडे इथे श्री आईदेवी घुमडाईच्या जत्रोत्सवामध्ये. आता आईदेवी जत्रोत्सवात आपण असताना घुमडाई देवीचं मंदिर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि या मंदिराचं एक जे नातं आहे आणि जे जे आहे दत्तासाहेब, तुम्ही हे जे मंदिर हे तुमच्या संकल्पनेतून या मंदिराचं जे आपण पाषाणाचं मूर्ती स्वरूपात जे आपण हे पाहतोय आता आणि आता हा जो उत्सव आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
हे आमचे पुरातन हे मंदिर आहे आणि आज घुमडाई देवीचा आज वार्षिक दहीकला म्हणजे उत्सव आहे, वाढदिवस. आणि या निमित्ताने मुंबईची मंडळी चाकरमानी म्हणा किंवा गावातली सर्व मंडळी किंवा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच भक्तजन मोठ्या संख्येने सकाळपासून दुपारी महाप्रसाद असल्यामुळे सकाळपासून उद्या सकाळी सूर्योदय होईपर्यंत मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा होतो आहे. सकाळी देवीची पुरोहितांकडून जी काय पूजा अर्चा झाल्यानंतर दुपारी महाप्रसाद होतो. तदनंतर संध्याकाळी आता ओटीची वर्णी वगैरे महिलांची जी ती होते. रात्री पालखी उत्सव आता याच्यानंतर 10:30-11 वाजता पालखी उत्सव होईल. नंतर दशावतार नाटक म्हणजे दहीकला म्हणतो आपण पारंपरिक, तो होईल आणि सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी गाडगं फोडून हा उत्सवाची समाप्ती होते. घुमडाई देवीची जर सांगायचं झालं तरी एक नवसाला किंवा हाकेला धावणारी देवी असं नावलौकिक आहे. आम्ही सर्वच मंडळी आई घुमडाईचा आशीर्वाद घेऊन कुठल्याही क्षेत्रामध्ये जातो तेव्हा आम्हाला घुमडाईच्या आशीर्वादाने त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश येते आहे. याचाच एक भाग म्हणून या मंदिरामध्ये गेल्या वर्षा आताचे नवनिर्वाचित आमदार निलेशजी राणे या ठिकाणी आता येऊन गेले. त्यांनीसुद्धा गेल्या वर्षी आल्यानंतर मी त्यांना सांगितलं होतं की ते पुढच्या जत्रोत्सवाला तुम्ही आमदार म्हणून या ठिकाणी याल. त्याप्रमाणे ते आज आमदार म्हणून या ठिकाणी निवडून या देवीच्या दर्शनाला आले. आमची मुंबईची मंडळी म्हणा की माझे मित्र हे मुंबई मंडळाचे अध्यक्ष आहेत मनमोहन राणे, आम्ही सर्वच एकत्र मुंबई गाव असो गाव मंडळ असो एकोप्यान या गावामध्ये आपलं सगळी जे देवीची जी सगळे विधी असतात किंवा कुठच्याच विषयावर असतात ते खेळीमेळीच्या वातावरणात एकोप्याने या गावामध्ये नांदली जातात. कुठलंही भांडण टंटा नसतो आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होतो. आणि हा उत्सव साजरा करताना सर्व गावकरी मंडळी आहेत, सगळे देवीचे या गावातील मानकरी आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत, हे सगळे एकोप्याने हे सगळी गोष्टी करतात. आमच्या मंदिरामध्ये जे डेकोरेशन होतं, लाईटची व्यवस्था होते, आम्ही कधी कोणाला कॉन्ट्रॅक्ट देत नाही. आमच्याच गावातील सगळी ही जी तरुण मुलं आहेत ती स्वतःच स्वतःच म्हणजे कुठे असे काय त्यांचा व्यावसायिक नाहीत, पण त्यांच्या संकल्पनेतून दरवर्षी ते डेकोरेशन करतात आणि डेकोरेशन चांगल्या आर्किटेक्टला पण कमी ते कमी पडतील अशा प्रकारचं म्हणजे सगळं जे काय करून घ्यायचं आहे ते देवी आई घुमडाईच्याच या श्रद्धेने होत आहेत. आणि आम्हीसुद्धा राजकारणामध्ये जे काम करतो आहे, कधी कुठलंही पद घेतलं तरी त्या पदाला यश मिळतं. त्या पदावरती आल्यानंतर आम्ही यशच मिळवतो, कारण घुमडाईचा आशीर्वाद आम्हाला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही कुठलंही काम करताना मनामध्ये स्वार्थ ठेवून करत नाही की कोणालाही मदत करताना सुद्धा त्याच्यापासून मला काय मिळेल हा उद्देश आमचा कोणता नसतो. एक प्रामाणिक भावनेतून आम्ही काम करतो. याही इलेक्शनला आई घुमडाईच्या आशीर्वादाने मी असतील, आमचे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे असतील, हे दीपक पाटकरसुद्धा बाजूला आहेत, राजू बिडी आहेत, ही सगळीच मंडळी माझ्याबरोबर जसे सख्या भावाप्रमाणे माझ्या पाठीशी उभी राहिली आणि आम्ही निलेशजी राणेंना आम्ही या ठिकाणी आमदार बनवलं. आणि आमदार बनवत असताना हे सगळ्या मंडळी मागून मला जी साथ दिली, ती साथ देण्यासाठी सुद्धा आई घुमडाईचाच आशीर्वाद होता की सगळी मंडळी नात्यात सोडून सुद्धा रक्ताची येत नाही पण रक्तापेक्षाही जवळची मंडळी खांद्याला खांदा लावून जेव्हा एक साथ देतात आणि आपल्याला यश मिळवून देतो, इथे सगळं श्रेय आई घुमडाईकडे जातं असं माझं ठाम मत आहे. आणि तुम्हाला पण आता या ठिकाणी पाहायला मिळालं की या ठिकाणी जे भक्तभाव येत आहेत, मोठ्या आनंदाने येत आहेत, देवची खंडनारळाने होटी भरतायत, नमस्कार करतायत आणि जात आहेत.
आम्ही आता एक तुमचा एक प्रश्न छोटासा विचारतो की आज तुम्ही स्वतः उद्योजक किंवा आता शिवसेना जिल्हाप्रमुख, तुमची आणखीन पुढे सुद्धा आणखीन वाटचाल सुरू आहे. एक युवा जो पिढी, युवा वर्ग आहे तो तुमच्यावर खूप इम्प्रेस आहे, तुम्हाला फॉलो करतो, अशी एक स्थिती जी आपण पाहतो. या युवकांना तुम्ही सांस्कृतिक, कारण तुमची सांस्कृतिक आवड यासाठी सुद्धा तुम्ही ओळखले जाता, तर युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी या ठिकाणी युवकांना मोठ्या संख्येने आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये युवक आहेत आणि बेरोजगारीसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आहे. आमचे आमदारसुद्धा आता युवकच आहेत. उद्या दुसरेसुद्धा कणकवलीसुद्धा आमदार आहेत, ते सुद्धा युवक आहेत. तिकडे केसरकर आहेत. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिन्ही महायुतीचे आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आले आहेत. आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब हे खासदार म्हणून आहेत. आता या पुढच्या 5 वर्षामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पायाभूत सुविधा तर होतच राहणार, रस्ते, वीज, पाणी, कारण शैक्षणिक असो, आरोग्य असो, मेडिकल कॉलेज असो, ITI, polytechnical, dairy college, polytechnical, हे सगळंच, इंजिनियर कॉलेज, हे सगळे गोष्टी राणेसाहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये यापूर्वी झालेल्या आहेत. आता तो विकास कामगार राहिलेला आहे, तो गेल्या 10 वर्षामधला ब्लॅकलॉग जो आहे तो राणेसाहेबांनी म्हणला तो फक्त मेंटेनन्स त्याचा झाला नसल्यामुळे ते रस्ते खराब झालेले आहेत. हा विकास काम म्हणजे रोजगार नाही. यानंतर आम्ही सगळेच आमचे निलेशजी राणे यांच्या माध्यमातून, राणेसाहेब असतील, नितेशजी असतील, केसरकर असतील, आम्ही सगळीच मंडळी युवकांना दोन हाताला काम देण्यासाठी सहकाराच्या माध्यमातून या ठिकाणी लघुउद्योग निर्माण करण्यासाठी यापुढे आमचा प्रयत्न राहील.
मी आता मुंबई मंडळाच्या अध्यक्षांशी बोलतो की जेव्हा तुम्ही आपल्या गावाचा जो एकूणच जी प्रगती सुरू असते किंवा जे जिथे काम करणारे इथे घटक आहेत, जेव्हा तुम्ही येता किंवा तुमचं जे असतं तुमचं पूर्ण याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
नाही, गावातील सर्व मंडळी फार मेहनत करतायत. आम्ही आमच्या दत्ता सामंतांच्या माध्यमातून एक सोसायटी स्थापन केली आहे. तरुण रोजगार लोकांना आम्ही त्यांना अर्थसहाय्य पण करायचा प्रयत्न करतो आहे आणि हळूहळू बिझनेससाठी आम्ही लोकांना प्रवृत्त करतो आहे. तिथे येऊन थोडं थोडं चालू आहे, पण आता हळूहळू होईल, पण एकदमच होणार नाही. पण आम्ही आमच्या पूर्ण दत्ता सामंतच्या माध्यमातून आम्ही बराच प्रयत्न करतो आहे. युवकांना इथेच रोजगार मिळाला पाहिजे ही आमची मनापासून सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही मुंबई मंडळ पण आम्ही त्यासाठी प्रयत्न करतो आहे. सोसायटीच्या माध्यमातून.
तुमचे सर्वांचे धन्यवाद. हे होते आपल्यासोबत शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत. त्यांच्यासोबत आपण बघतो शिवसेना उपनेते आपल्यासोबत संजय आगरेसुद्धा आहेत आणि दत्ता सामंत यांचा जो या कुशीतला या आपण दोन कपारींच्या मधला जो ओहोळ आहे आणि ओहोळाच्या काठावर वसलेलं हे घुमडे गाव आहे, तिथला एक सच्चा माणूस अशी सुद्धा त्यांची ओळख आहे आणि त्यांच्या खास त्यांच्या जत्रोत्सवाला त्यांच्याशीच आपण संवाद साधला. धन्यवाद दत्तासाहेब. पुन्हा सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.